नमस्कार, जय बांदेश्वर, जय हरी विठ्ठल. मी आशुतोष भांगले, श्री स्वामीराज मीडिया, बांदा प्लस. सावंतवाडी तालुक्यातील कास गावामध्ये श्री महालक्ष्मी मंदिराचा शतक महोत्सव सोहळा नुकताच संपन्न झाला. यानिमित्त 28 फेब्रुवारीपासून सलग 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सांगता 2 मार्च रोजी रविवारी झाली. यानिमित्त प्रसिद्ध गायक पंडित अजित कडकडे यांच्या गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला हजारो संख्येने लोक उपस्थित होते आणि पंडित अजितजी कडकडे यांच्या गायनाने सर्व रसिक मंत्रमुग्ध झाले. त्यांनी या कार्यक्रमात विविध प्रकारची गाणी सादर केली. त्यातील सर्वात आधी जे त्यांनी गाणं म्हटलं ते तुझे नाम आले ओठी. ते गाणं त्यांनी नुसतं सादरच नाही केलं, तर त्याच्यातील शाब्दिक जे अर्थ आहेत त्यांचे त्यांनी विवेचन करून सर्वांना सांगितलं. त्यामुळे त्यांनी आणखी रंगत वाढली. आणि या गाण्याच्या शेवटी कोकणातील प्रसिद्ध गायक मयूर गवळी यांनी याच गाण्यातील शेवटचं कडवं भाव अंतरीचे हळवे हे एका वेगळ्या पद्धतीने सर्वदूर पोहोचवलं. त्यांच्याबद्दल अजित कडकडे यांनी जाहीररित्या काय म्हटलं तेही तुम्ही या व्हिडिओत नक्की पहा.
अंतरंगी बाह्यांगी, अंतरंगी बाह्य अंगी मन हरपले रे, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम.
आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी.
सूर भारावले तुझे नाम आले ओठी.
सूर भारावले तुझे नाम आले ओठी, सूर भारावले तुझे नाम आले ओठी, सूर भारावले तुझे नाम आले ओठी, सूर भारावले तुझे नाम आले, तुझे नाम आले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले. अंतरंगी बाह्य अंगी, अंतरंगी बाह्य अंगी, अंतरंगी बाह्य अंगी, मन हरपले रे तुझे नाम
आले ओठी, सूर भारावले तुझे नाम आले ओठी, सूर भारावले तुझे नाम आले ओठी.
नाम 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 तुझे नाम आले ओठी, सूर भारावले तुझे नाम आले ओठी.
सूर भारावले तुझे नाम आले.
तुझे नाम, तुझे नाम,
तुझे नाम आले ओठी, सूर भारावले.
नको चिपळ्या बिना नको भिन्न राग,
नको झांज चिपळ्या विणा.
नको झांज चिपळ्या बिना, नको झांज चिपळ्या बिना, नको भिन्न राग.
नको झांज चिपळ्या वीणा, नको भिन्न राग, नको झांज चिपळ्या.
नको झांज चिपळ्या वीणा,
नको भिन्न राग.
नको झांज चिपळ्या वीणा, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येत नाही जाग. झोपेतही विवेकाला येत नाही जाग. झोपेतही विवेकाला येत नाही जाग रे. तुझे नाम आले ओठी
सूर भारावले.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे.
अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल.
भाव अंतरीचे हळवे,
भाव
भाव अंतरीचे, भाव अंतरीचे, भाव अंतरीचे, भाव अंतरीचे, भाव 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 अंतरीचे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे भाव कुठले अंतरातले आहे, हृदयातले भाव आहेत, मेंदूतले भाव नाही. मेंदूतले जे आपल्याला भाव येतात आपल्या डोक्यातून, ते भाव आपल्याला नेहमी पाडणारच तोंड घशी. पण आतून अंतरातून जे भाव येतात, हृदयातून जे भाव येतात ते आपल्याला तारणार आणि हे भाव डोक्यातून पाडणार, हे नेहमी लक्षात ठेवा. आपलं हृदय आपल्याला कधीच पाडू शकत नाही. आपला डोकं आपल्याला नेहमी पाडतं. आपण नेहमी म्हणतो, हा हमें मरे तो असे कितें म्हाका तें हें जालें रे, मी असा विचार केला ना आणि तो असा डोक्यातून पडणारच तो माणूस. पण हृदयातून जो, डोक्यातून प्रेम कधीच येत नाही, प्रेम हृदयातून येतं. म्हणून असं म्हटलंय की ईश्वर प्रत्येकाच्या हृदयात आहे, प्रत्येकाच्या डोक्यात नाही. कारण हृदय हे प्रेमाने भरलेलं आहे. आपण त्याला उगीच मग त्याच्यात तिरस्कार भरलाय आपण. जशी आपण एक बरणी आहे त्याच्यात आपल्याला पापडीच टाकायची, पण आपण टाकत नाही. आपण चिवडाही टाकतो, शेवई टाकतो, आणखी काहीतरी लाडू टाकतो. तसं हृदय हे प्रेमाचं प्रतीक आहे, पण आपण त्याच्यात तिरस्कार भरलेला आहे, आपण त्याच्यात हेवे दावे भरलेले आहेत, आपण त्याच्यात जजमेंट भरलेलं आहे, हा असा तो तसा तो तसा. पण हृदय हे प्रेमाचं प्रतीक आहे. म्हणून देवाने आपलं वास्तव्य कुठे केलं तर हृदयात केलेलं आहे. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुला, भाव अंतरीचे
जसे जुई फुला, भाव अंतरीचे हळवे,
भाव
अंतरीचे भाव अंतरीचे भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुला, भाव अंतरीचे हळवे. आ.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल. आणि त्या उपमा बघा कशी दिली कवीनी, अंतरीचे हळवे जसे जुई फूल. झेंडू फूल म्हटलेलं नाही, कमळाचं फूल म्हटलेलं नाही, जुई किती नाजूक असतं जुईचे फूल. तसे आपल्या हृदयातले भाव जे प्रगट होतात ते त्या जुईच्या फुलाप्रमाणे असतात, झेंडूप्रमाणे नसतात, कमळाप्रमाणे नसतात. जुई फूल जसे जुई फूल. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल. स्वतःच्या सुगंधाची, स्वतःच्या सुगंधाची स्वतःलाच भूल, स्वतःच्या सुगंधाची स्वतःलाच भूल. तुझे नाम आले
सूर भारावले, तुझे नाम आले सूर भारावले. अंतरंगी बाह्यांगी, अंतरंगी बाह्यांगी मन हरपले, तुझे नाम आले सूर भारावले, तुझे नाम आले सूर भारावले, तुझे नाम आले.
तुझे नाम आले ओठी, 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 तुझे नाम आले, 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 तुझे नाम आले. स्मिता म्हात्रे आणि ते कोकणात खूपच प्रसिद्ध दशावतारी मला कोणकोण ते पाठवत आहेत जे ते एवढं प्रसिद्ध झालं आहे. शेवटचा कडवं भाव अंतरीचे हळवे. आणि ते कोण आपले ते
मयूर गवळी.
मयूर गवळी, त्यांच्यासाठी एक टाळ्या मयूरजींसाठी. त्याने एवढं प्रसिद्ध केलं हे गाणं आणि इस्पेशली शेवटचा अंतरा की प्रत्येक दशावतारी याच्यामध्ये मला कितीतरी व्हिडिओज पाठवतात, त्याच्यात असतंच हे गाणं. धन्यवाद मयूरजी.